नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. जय गजानन संता, चरणी ठेवी तो माता, आले तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. जय गजानन संता, चरणी ठेवी तो माता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. शेगावचे संत गजानन म्हणतात, एकेकाळी बाबा तुझा लागेना रे अंत. तूच माता पिता तुझेच गुण गाता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. जय गजानन संता, चरणी ठेवी तो माता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. दर गुरुवारी तुझ्या दारी भरतो मेळा, दर गुरुवारी तुझ्या दारी भरतो मेळा, जिकडून तिकडून भक्त सारे होतात रे गोळा. तूच माता पिता तुझेच गुण गाता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. जय गजानन संता, चरणी ठेवी तो माता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. पंढरपूर नगरी झाली तुझी सारी, पंढरपूर नगरी झाली तुझी सारी, अगाध महिमा देवा तुझा लीला आहे न्यारी. अगाध महिमा देवा तुझा लीला आहे न्यारी. तूच माता पिता तुझेच गुण गाता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. जय गजानन संता, चरणी ठेवी तो माता, आलो तुझ्या शेगावला नाथा रे माझ्या नाथा. कालिया तू दास करतो तुझी आस, कालिया तू दास करतो तुझी आस, तुझ्या चरणापाशी देवा रात्रन आणि दिवस.
तुझ्या चरणापाशी देवा रात्र आणि दिवस. तूच माता पिता, तुझेच गुण गाता. आलो तुझ्या सेगावला नाथा रे माझ्या नाथा. जय गजानन संता चरणी ठेवीते माथा. आलो तुझ्या सेगावला नाथा रे माझ्या नाथा. आलो तुझ्या सेगावला नाथा रे माझ्या नाथा.